नमस्कार. Krishna's Noble Foundation च्या माध्यमातून तुम्ही तुमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांना म्हणजे चौथीपासून ते सातवी, आठवी, नववीपर्यंतच्या मुलांना आमच्याकडे एनरोल करू इच्छितात. त्यानिमित्ताने खरंच Success Speaker Blueprint Junior L one, Junior L two आणि ज्युनियर एल थ्री हे तिन्ही कोर्सेस आपल्या मुलांसाठी आहेत. ज्या मुलांना अगदी स्पेलिंगसुद्धा बनवता येत नाहीत, स्वतःच्या मनाने एकही वाक्यरचना करता येत नाहीत, अशा मुलांसाठी आपण Success Speaker Blueprint Junior L one इथपासून सुरुवात करतो. मी या कोर्सेसमध्ये काय शिकवलं जातं किंवा या पहिल्या कोर्समध्ये काय शिकवलं जातं, तर स्पेलिंगचे जवळपास त्याला सोळा ते सतरा नियम क्लिअर करून घेतले जातात. त्यानंतर बारा प्रकारच्या बेसिक कन्सेप्ट्सवर काम केलं जातं. त्याच्यामध्ये here is, here are, there is, there are, this is, these are, that is, those are, am is are, have has, like आणि वॉन्ट हे सिम्पल प्रेझेंट टेन्समधल्या बारा प्रकारच्या बेसिक कन्सेप्ट त्याला गो थ्रू करून घेतले जातात. आपण फक्त आणि फक्त थेरॉटिकल गोष्टीवरती काम करत नाही, तर प्रॅक्टिकल ओरिएंटेशनवर त्याला शिफ्ट करतो. म्हणून प्रत्येक कन्सेप्ट झाल्याच्या नंतर कमीत कमी दोन निबंधांच्या किंवा चार निबंधांच्या प्रॅक्टिस झाल्याशिवाय, त्याच्यावरती व्हिडिओ बनवून घेतल्याशिवाय आपण पुढे जात नाही. म्हणजे मुलांना प्रॅक्टिकॅबिलिटीचा अनुभव यायला लागतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, व्हर्बल क्वेश्चन नावाचा पार्ट आहे की जो त्यांना आला तर त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारायला सोपे जातात. त्याचबरोबर डब्ल्यू एच क्वेश्चनचं इंटिग्रेशन झालं तर त्यांना परीक्षेमधल्या प्रश्नांची अंडरस्टँडिंग व्हायला सुरुवात होते आणि ती थोड्या प्रमाणात उत्तरं लिहायला सुरुवात करतात. जनरल कम्युनिकेशनची जवळपास पन्नास ते शंभर वाक्य आणि व्होकॅब्युलरी डेव्हलपमेंटसाठी कमीत कमी शंभर शब्दांचा अभ्यास आपण पहिल्या Success Speaker Blueprint Junior L वनच्या कोर्समध्ये क्लिअर करून घेतो. ज्या मुलांना ऑलरेडीच ह्या सगळ्या गोष्टी येत असतील त्यांच्या क्रॉस व्हेरिफिकेशन करून आपण इमिजिएटली त्यांना L two Success Speaker Blueprint Junior L टूमध्ये आपण कन्वर्ट करू शकतो. मग याच्यामध्ये एनहान्सिव्ह लेवलवर काय होतं, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या छोट्या छोट्या गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड होतात. नंतर छोट्या छोट्या टॉपिक्सवरती मुलं कम्युनिकेट करायला लागतात, जसं की डिस्कशन म्हणतो आपण, छोटे छोटे डिबेट्स म्हणतो, ओपिनियन म्हणतो, छोटे प्रेझेंटेशन म्हणतो, स्टेजवरती येऊन स्पीचेस देण्याचा पार्ट म्हणतो, फ्लॅश टॉक नावाची एक ॲक्टिव्हिटी असते. असे अनेक प्रकार आपण त्यांच्याकडून प्रॅक्टिकली करून घेतो. कारण आपलं एकच ब्रीदवाक्य आहे, रिझल्ट ओरिएंटेड वर्क देण्यासाठीच आपण क्लासेस रन करतो. त्यामुळे या पद्धतीने एल टूच्या लेवलवरती आपण काम करतो लहान मुलांसाठी. ज्यांचं एल वन जॉईन झालंय त्यांना नंतर पुढच्या फेजमध्ये एल टूला घेतलं जातं. आणि मग ज्या मुलांचं खरंच एनहान्सिव्ह लेवलवरती काम झालं त्यांना L three Success Speaker Blueprint Junior L थ्रीमध्ये घेतलं जातं. एल थ्रीमध्ये मग त्यांना तीन मिनिटाच्या ऐवजी दहा मिनिटापर्यंत स्पीचेस देता येणे, त्याच्यानंतर P P T power point प्रेझेंटेशनवरचं काम करणे, एखादा सेमिनार देता येणे, बरोबर आहे. नंतर एखाद्या प्रोग्रामची होस्टिंग छोट्या छोट्या पद्धतीने कशी करायची असते याची माहिती मिळणे, मार्केट ओरिएंटेशन, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये फिजिकल, मेंटल, इंटलेक्च्युअल, स्पिरिच्युअल या सगळ्या गोष्टींचा इंट्रोडक्टरी भाग हा मुलांकडून तिसऱ्या लेवलमध्ये करून घेतला जातो, जेणेकरून मुलं ॲडव्हान्स लेवलचे जे कोर्सेस आहेत पुढचे त्यासाठी इलिजिबल होतात.
साधारणतः एक वर्षाच्या कालखंडात, दहा ते बारा महिन्याच्या कालखंडात तीन लेवल आपण लहान मुलांसाठी कंप्लीट करू शकतो आणि त्यांच्या कम्युनिकेशनवरचं स्ट्रॉंग काम करू शकतो. Those who really feel that की या संदर्भात अधिक माहिती हवी असेल, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिलेला असेल, त्यानंतर आपला ॲड्रेस लोकेशन तुम्हाला दिलेला आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला असं वाटलं की सर आम्हाला तुमच्यासोबत डायरेक्टली येऊन भेटणं शक्य नसेल तर झूम मीटिंगच्या माध्यमातून देखील तुम्ही आमच्या रिप्रेझेंटेटिव्हसोबत शंभर टक्के कम्युनिकेट करू शकता झूम मीटिंगची अरेंजमेंट प्रोसेस करून. तर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर नक्की संपर्क साधा. परंतु आपल्या मुलांना आता इंग्रजीपासून वंचित ठेवू नका, इंग्रजीची भीती अजिबात बाळगू नका, कारण त्याची भीती काढण्यासाठी काढण्यासाठीच Krishna's Noble Foundation विविध प्रकारचे कोर्सेस तुमच्यासाठी घेऊन आलाय. Thank you, thank you very much.